So, म्हणतं की कन्झर्वेशन ऑफ फॉरेस्टर तर आता वडलेशे जाईच ना आम्ही डेव्हलपमेंटला लागून हे जातच असा पण ते आम्ही चिता पुढे चिंतपाक जाय की आम्ही हे प्लांट्स किंवा ट्रीज आणि मातशे जाय तितले प्लांट करपाक जाय आणि आमचे जाय तितले आमचे कन्झर्व करपाक जाय आम्ही सो इट्स अ गुड एफर्ट आमचे जे कालो बाबान केल्ले आसा अँड ऑल्सो आय थँकफुल टू दीस पंचायत आ सरपंच थँक्यू साहिल मांद्रेकर ओके आम्ही सगळी झाडाला बरं दोरूक थँक्यू आय एम थँकफूल टू कालोस की त्याने आपलो मॉलादेक टाईम काढून हांगासर आयले तुमकां खबर आसा की असेंब्ली खातून सगळे जण बिझी आनि हांव थँक्यू म्हणता आमच्या सरपंचा जेणे ही प्रिमायसीस दिली आणि हांगासर झाडा वाटपाचे प्रोग्राम करपाक चान्स दिला uh, तसेच हांव सांगपाक सोदता प्रत्येकान झाडा लावपाची आणि सगळ्यांना खबर असा झाडांचं सिग्निफिकन्स की कितलो उपयोग ते पण हांव एक अनेक गोष्ट सांगा सो जसे झाड मातेत मातेपासून ते न्युटन मिळून ते, ते फळां फुलां देतात कळ्ळें तसे आमचे जे फाटले देशाचे माजी आमदार आणि आता आताचे आमदार झाडां या झाडापासून जाय जसे ते लॉयल प्रामाणिक या मातेत रावता झाड आपली मुळा घट करून तसेच या आमदारांनी जे कोण जिंकून येतात त्यांच्यानी आपल्या पक्षा प्रमाणिक राहूक लॉयल समज जसे झाड मातयेक मुळा धरून रावना जाल्यार पडटा तशेंच परिस्थिती या आमदारांची फुडें घडटली आणि तशेंच आमदार पडटले गेल्या फावट तुम्ही पळला सतरान फटींगपणां करून आमदार जिखून आयलो तेणेन पक्ष तो पडलो आता हे परिस्थिती तीच तसा हे पक्ष बदलला असा लोक तुम्हाला इलेक्शनात दाखवले तालिगाव सरपंच रेमेड्यू सलिगाव पंचायती मेंबर आहात आमचे बरोबर आणि येरी लोक आहात ती आमच्या विषयी yes, आई सांगा <laughs> फ्रायडे आम्ही झाडांनी सोत्या म्हणून संडे आम्हाला तुझा हॅल्प आम्ही एनी टाईम हे करता त्याच्या फाटल्यानं आम्ही हा आमक ब म्हणाले काल खरेदी झाडांनी आणि हे आमचे बिरण बिरून सगळे बरं बरं असले आम्ही हे करून लेटर दिली म्हणजे लोकांम आयताराच्या दिसार बातील सगळंच आयतार लोक पत्ता असताना थोडं लोक मागीर तो लोक आयो आणि आता बिरी बरे भाषे फंक्शन झालेला किशेर दो बरं हा दयान फोंदेकरचं वॉर्ड मेंबर आयज हंगा झाडं वाटप चालू असले आणि काजू सर ये सगळे सगळे असले आणि बरे भशेन हे झाले झाडं वाटप खरंच ज्या आमचे सालीिगाव ग्रीन जाय म्हणून ही कामं घेऊ दो बरं करू म्हणता सरपंचाक आणि सगळ्या कमिटी दो बर अँड आय एम हॅपी टू बी हिअर हा डिस्ट्रिक प्रेजिडेंट विरेन शिरोडकर अतुल नाईक हू इज आ्लॉक प्रेझिडेंट सरपंच ऑफ सालिगाव लुकस अँड पंच मेंबर्स दया अँड ऑल दी अदर पीपल हू आर गेदर इनक्लुडींग आँग्रेस मेंबर्स फ्रॉम आटर्निटी एक प्लांट डिस्ट्रीब्युशन म्हणलेलो मेद असता की त्या स्वतः एक झाड रोयला आमकां फक्त फक्त ग्रिनरी जायना आमकां ऑक्सिजन मेटा आणि भरपूर बेनिफीट असतात हाय प्लांट डिस्ट्रिब्यूशन आमदार जस नाही पहिले आम्ही प्लांट डिस्ट्रिब्यूशन स्टार्ट केले अोना कॉन्स्टिट्युंसी आणि इलेक्शना पासून चिंतलो ना फकत आमचे ग्रीन गोवा करुडले आमचे ग्रीन हाऊझना करुप हांव चिंतलो ना पूण बरो रिस्पॉन्स येवपाक लागला आणि हांव चिंतलं प्लांट झाडां रोयतात त्यांना लोकांक फायदो मेळटलो ते प्लांट हाडून लोकांक आनी आणि तेश कोन्न चूज करून हांव नर्सरी नर्सरी पासून वसून उजगांव सगळे वोसोन हांवें प्लांट हाडले आणि म्हाका भरपूर सपोर्ट मेळ्ळो सरकाराचो फ्रॉम एग्रीकलचर डिपार्टमेंट एंड फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि सगळे हांवें हडले प्लस फ्रॉम अदर नर्सरीज हाय हाडले आणि लोकांक दिवपाक दिवप हें केलां स्टार्ट केला आणि लोक पसून रिसेप्टिव हा किती रिसेप्टिव्ह म्हणत लोक चिंतून प्लांट ओढप लागले हा एक बारीक गोष्ट सांगता खबर नाशिली की धूप आम्ही धूप एव्हरीडे दस्पणा यूज करतात ना इगोजीन देवळात यूज करतात केंक्शन त्यांना धूप यूज करतात आणि पासून जाडावं आम्ही धूप यूज करतात सो ते दुपारं झाड असा म्हणून ल लोकांना खबर नाशि आणि आणि ते झाड रोवात कोशे हुंय लाव आणि एक हांद्याचे येणार स्ट्रेट जाता आणि अशे एक्सप्लेनेशन दिल्या आणि सगळे हायन चिंतून काढले ते लोकांक पडटलो तो घरा बसून तुझे रोवपा जाता आणि तुझे जोडू जाता तेशेके प्लांट काढून लोकांक लोकांडला आणि हांव खुश आहात की लोक आयला हे आमचे प्लांट डिस्ट्रिब्युशन कसं आणि हा मागता सद्दां सदा घेयात बरें करून ते झाड रोयात आणि नचरींग करप कित्याक एक पाटी ते झाड वडले झाले तुका प्रोटेक्ट कोतले आणि आमकांय प्रोटेक्शन जातले वी मस्ट कीप आवर ग्रीन कवर ऑफ गोवा तुम्ही जाणात आमगे दोंगर आहा ते हाते काट करतात आमगे रान आहा का ते काबार करतात आणि ते काही केअर कोणतात आमचे इकोसिस्टमचे देखून आमचे रिस्पॉन्सिबिलिटी आम्ही घेऊ आम्ही फर्स्ट स्टेप जाल्यार दुसऱ्याचे पोट आपोवचे न्ही सो देखून हा लोकां मागता फुडे येकत सालीगावचे लोक नी सगळे गोयच्या लोकांपासून हा अपील कोता आणि रिक्वेस्ट करता माते तुमगे पाठ तुम करत मागी जाय उलयात मागी जाय ज्या कोणत्या दुसऱ्याचे किती सांगू जाता पण तुम्ही करणार झा दुसऱ्याची बोट दाखवू देव दर करू